जायकवाडीत बुडालेल्या वास्तूंचं दर्शन. धरणातील पाणी साठा खालावल्याने मंदिरं उघडी पडली आहेत. जलसमाधी मिळालेले चक्रधर स्वामींचे मंदिर दिसू लागलेलं आहे. मंदिर पाहण्यासाठी पर्यटकांनी गर्दी केल्याचंही पाहावयास मिळालंय. पैठण जायकवाडी धरणाचे पाणी झपाट्याने कमी झाल्यामुळे अनेक वर्षांपूर्वीचे मंदिर उघडे झालेले आहे. पन्नास वर्षांपूर्वी जलसमाधी मिळालेले मंदिर दिसू लागल्यामुळे जुन्या आठवणी जाग्या झाल्यात. तर नगर आणि Sambhaji Nagar जिल्ह्यातील धरणाच्या पट्ट्यात खडकुली या ठिकाणचे चक्रधर स्वामी यांचे मंदिर देखील उघडे पडले आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, या संदर्भात अधिकचा तपशील.
हा, नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं तर नाथ सागरामध्ये जे आहे ते केवळ पाच टक्के पाणी साठा आहे, त्यामुळे त्या ठिकाणी जे असणारे जुने जे मंदिर आहे ते देखील आता पाण्यामधून उघडे झाले ते पाहायला मिळत आहे. कायगाव टोका परिसरामध्ये असणारे जनार्दन स्वामी यांचं मंदिर जे आहे ते आता उघडं पडलेलं आहे, कारण पाणी साठा जो आहे तो आता पाच टक्क्यावरती आलेला आहे. त्यामुळे मंदिरामध्ये ज्या जायकवाडीमध्ये जे मंदिर पाण्यामध्ये जुने बुडाले होते ते मंदिर आता उघडे पडत आहे. त्यामुळे आता छत्रपती Sambhaji Nagar असेल, नगर असेल, इतर ठिकाणचे भाविक जे आहे ते आता त्या ठिकाणी दर्शनासाठी जाताना पाहायला मिळत आहे आणि त्यामुळे आता कुठेतरी जुन्या आठवणीला जे आहे ते उजाळा मिळाल्याचे पाहायला मिळत आहे.
जी
तब्बल पन्नास वर्षामध्ये दुसऱ्यांदा जे आहे ते हे मंदिर उघडं पडलेलं आहे. त्यामुळे आता या ठिकाणी जे आहे ते आता भाविकांची जी आहे ती मोठी गर्दी झाल्याची निर्माण पाहायला मिळत आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.